वाढत्या या उन्हाळ्यात अधेमध्ये जिरा सोडा किंवा जिरा सरबत पिणं नेहमीचंच झालं, पण सतत सारखं बाहेरचं सरबत पिणं शरीराला चांगलं नसतं. शिवाय अचानक कुणी पाहुणे आले असतील किंवा आपण दमून भागून बाहेरून आलो असेल आणि पटकन सरबत प्यायचं असेल तर अवघ्या एका मिनिटात आपण हे सरबत बनवू शकता. तर असं हे जिरा सरबत प्रिमिक्स बनवून ठेवलं म्हणजे एका वेळी शंभर पाहुणे जरी आले तर पटकन आपण जिरा सोडा किंवा जिरा सरबत सुद्धा बनवू शकता. हे बनवणं फार काही अवघड नाही, अगदी मोजकेच जिन्नस लागणार आहेत. तर त्यासाठी सुरुवातीला बघा इथे मी हे जिरं घेतलं, तर नेहमीच्या चमच्याने हे साधारण चार चमचे जिरे घेतलं. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा मिळावा, शिवाय शरीराची पचनसंस्था चांगली राहावी यासाठी जिरे फार उपयुक्त आहे. सोबतच एक चमचा इथे मी बडीशेप घेणार आहे. जिरे बडीशेप हे मूळतः थंड असल्यामुळे शरीराला फार उपयोगी आहेत. सोबतच यामध्ये चव छान यावी आणि हलकासा तिखटपणा यावा यासाठी काळी मिरी घेणार आहे. खरं तर काळी मिरी ही उष्ण असते, त्यामुळे जास्त न घेता साधारण अर्धा चमचा किंवा मोजून घेतल्यास वीस ते बावीस नग घ्यावे. आता हे भाजताना काळजी घ्यायची म्हणजे हे करपवायचे नाही. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि यावर साधारण एक मिनिट हे परतवायचे किंवा मग यातून सुगंध येईपर्यंत सतत असं परतत राहायचं. तर हे बघा, हे हलकेसे भाजलेले आहेत पण यांचा रंग मात्र अजिबात बदलू दिलेला नाही. आता हे लगेच बाहेर काढायचे आणि पूर्णपणे थंड करायचे. आजच्या या सरबत प्रिमिक्समध्ये आपण नेहमीची साखर वापरणार नाही किंवा गूळ सुद्धा वापरणार नाही. तर त्यासाठी बघा अशी खडी साखर घ्यायची, एखाद्या पिशवीमध्ये किंवा कापडामध्ये बांधून अशा पद्धतीने याची पूड करायची. जिरे बडीशेप सुद्धा पूर्णपणे थंड झाले आहेत. आता हा मसाला खूप दिवस टिकावा यासाठी मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून ते पूर्ण कोरडं करायचं आणि मगच यामध्ये हे मसाले घालायचे. आता गोडासाठी नेहमीची साखर न वापरता इथे मी ही खडी साखर घेतली. रासायनिक प्रक्रिया केलेली साखर वापरण्यापेक्षा अशी ही खडी साखर वापरणं कधीही चांगलंच असतं. शिवाय या मसाल्याला अगदी चटपटीत चव यावी यासाठी एक चमचा चाट मसाला आणि चवीप्रमाणे सेंधव मीठ टाकावं. चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे सेंधव मीठ किंवा साधं मीठ टाकताना अगदी बेताचं टाकावं. आता याची बघा मिक्सरमध्ये अशी बारीक पूड केली. खरं तर ही पूड आपण अशीच एखाद्या डब्यामध्ये किंवा बरडीमध्ये ठेवू शकता किंवा आपल्याला जर अगदी फाईन पावडर हवी असेल तर अशी एखाद्या चाळणीमध्ये अशी चाळून घेऊ शकता. तर हे बघा, हे असं चाळलं म्हणजे यामध्ये एखादा मोठा कण वगैरे असेल तर ते असे बाजूला होतात. तर जिरा सोडा पबमध्ये किंवा सोडा सेंटरमध्ये ज्या पद्धतीचं सरबत बनवलं जातं त्याच पद्धतीची इथे आपण ही पावडर बनवली. ही अशी पावडर तयार असली म्हणजे अगदी एका मिनिटात आपण बऱ्याच ग्लास भरून सरबत बनवू शकता. ही जीरा मसाला पावडर बनवताना आपण कुठेही पाणी वगैरे वापरलं नाही, त्यामुळे आता ही स्टोअर करताना सुद्धा एखाद्या स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या बरणीमध्ये ठेवावी, म्हणजे ही पावडर साधारण दोन ते अडीच महिने अगदी व्यवस्थित टिकते. जीरा मसाला पावडर वापरून याचं सरबत कसं बनवायचं, त्यासाठी किती पाणी किंवा किती सोडा वापरायचा हे सुद्धा पुढे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, आपल्या आवडीनुसार एखादा चमचा भरून इथे मी असा सब्जा भिजत घातला. आपल्याला आवडत असेल तर वापरा, नाहीतर स्किप केला तरीही चालेल. सोबतच एक लिंबाचा इथे मी रस घेतला. दोन्ही ग्लासमध्ये थोडा थोडा लिंबाचा रस घेतला. आता यामध्ये आपण जे जीरा मसाला पूड केली आहे त्यातील प्रत्येकी एक एक चमचा पूड घालावी. यामध्ये मीठ आहे, गोडासाठी खडीसाखर आहे आणि विशेष म्हणजे जिरे, बडीशेप असे सर्वच घटक आहेत. त्यामुळे आता मात्र यामध्ये कोणतेही मसाले किंवा मीठ सुद्धा घालायची गरज नाही. आवडीप्रमाणे यामध्ये थंडगार माठाचं पाणी घालू शकता किंवा मग अगदीच सोडा सेंटरसारखा फ्लेवर हवा असेल तर यामध्ये आपण सोडा सुद्धा वापरू शकता किंवा आपल्याला जर अर्धा सोडा अर्धा थंड पाणी असं पोर्शन करायचं असेल तर त्याप्रमाणे सुद्धा वापरू शकता. तर आपल्याकडे जर अशी जीरा मसाला पावडर असेल तर बघा, अगदी एका मिनिटामध्ये अशा पद्धतीने आपण हे सरबत बनवू शकता. वाढत्या या उन्हाळ्यामध्ये सतत बाहेरची सरबते पिण्यापेक्षा घरच्या घरी अशी जीरे मसाला पूड करून ठेवली तर साधारण दोन अडीच महिने तरी हे सरबत आपण बनवू शकता. तर आजचे हे जीरा मसाला आणि जीरा सोडा सरबत बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान पटकन बनवता येतील अशा रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.